नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. रागाच्या भरामध्ये प्रेयसीच्या शरीराचे तुकडे करून निर्घृण हत्या केल्याप्रकरणी प्रियकराला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. त्याचबरोबर पंचवीस हजार रुपये दंडही या ठिकाणी ठोठावण्यात आला आहे. संभाजीनगर जिल्ह्यामधील ही घटना घडलेली आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी ही घटना घडली होती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये लग्न करण्यासाठी तगादा लावलेल्या प्रेयसीचा गळा दाबून खून केल्याप्रकरणी एकवीस वर्षीय सौरभ खंडू लाखे याला जन्मठेपेची शिक्षा आणि पंचवीस लाख रुपये दंड ठोठावण्यात आला आहे. ही घटना पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी घडली आहे. आरोपी लाखे याने प्रेयसीच्या घरी जाऊन तिची निर्घृण हत्या केली होती. सौरभ लाखे याने दुसऱ्या तरुणीसोबत प्रेम संबंध होते. तसेच मिळालेल्या वृत्तानुसार खून केलेल्या प्रेयसीचेही दुसऱ्याशी लग्न झाले होते. दरम्यान दोघांमध्ये अनैतिक संबंध होते, परंतु तरीही तरुणीने लग्नासाठी तगादा लावला होता. दोघांमध्ये यामुळे वाद होऊ लागले होते. आरोपीने अनेक वेळेस नकार दिल्यानंतरही तरुणी ऐकत नव्हती. दरम्यान सौरभ व त्याच्या काही मित्रांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास तरुणीच्या घरी जाऊन तिची गळा आवळून खून केला होता. तरुणीची हत्या केल्यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारी सौरभ पुन्हा घटनास्थळी जाऊन तरुणीचे मुंडके व डावा हात काप कापले आणि पिशवीत भरून नेले. सौरभने ती पिशवी एका ठिकाणी लपवली. सतरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी लाखे याने पीडितेच्या शरीराचे उरलेले अवयव विल्हेवाट लावण्यासाठी घेऊन जात असताना नाकाबंदी होती म्हणून संपूर्ण प्रकार उघडकीस आला. दरम्यान देवगाव रंगारीच्या पोलिसांनी आरोपीला अटक केली होती. याच वेळेस अटक केल्यानंतर तपासादरम्यान पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजसह पुरावे गोळा केले आणि खटल्यादरम्यान अठ्ठावीस जणांच्या साक्षीदारांच्या सादर केले. सरकारी वकिलांनी असा युक्तिवाद केला की लाखे यांचे पीडितेशी विवाहबाह्य संबंध होते, जो स्वतः विवाहित होता होती आणि तिने लग्नाची मागणी केली तेव्हा आरोपीने तिची हत्या केली. या प्रकरणी लाखेला कलम तीनशे दोन अन्वये जन्मठेप आणि पंचवीस हजारांच्या दंडासह दोनशे एक अन्वये तीन वर्ष सक्त मजुरी व पाच हजार रुपये दंडाची शिक्षा न्यायालयाने ठोठावली. पुराव्याअभावी इतर दोन आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे.